नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला आणि जस्ट रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवा आता रिकवर होऊ लागलेला असतो त्याला झालेल्या जखमेमधून. तो हॉलमध्ये असतो, काव्या तिथे जाते आणि रागारागात जीवाला म्हणते की जीवा, तू फक्त तुझा टॅटू जाळून टाकलेला नाही आहेस, तर त्या टॅटूबरोबर तू माझं अस्तित्वसुद्धा जाळून टाकलेलं आहे आणि म्हणूनच माझं लग्न मोडून तुझ्यासोबत माझं नाव जोडू पाहणारी आज ही काव्या पूर्णपणे नष्ट झालेली आहे. तिचं अस्तित्वच तू पूर्णपणे जाळून टाकलेलं आहे आणि म्हणूनच यापुढच्या माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये तू फक्त माझ्या ताईचा नवरा असशील आणि त्या पलीकडे काहीही नाही. आणि हो, आत्तापर्यंत तू दिलेल्या प्रेमातील शिकवणीबद्दल, प्रेम कसं करावं, प्रेम कसं करू नये आणि ते कसं असावं याचं उत्तम उदाहरण आणि उत्तम अनुभव मला दिल्याबद्दल तुझे मनापासून आभार, असं म्हणत ती रागारागाने जीवाला बोलून तिथून निघून गेलेली असते. हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो.